जागरण गोंधळ आणि सत्यनारायण म्हटल्यानंतर प्रसाद हा व्हायलाच पाहिजे. तर प्रसाद बघा किती छान असा मस्त झालेला आहे. एकच नंबर असा प्रसाद झालेला आहे. रामकृष्ण हरिमाऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे. तर इथं बघू शकता प्रसाद किती छान आणि एकदम लाजवाब असा मस्त झालेला आहे. सर्व काही माप एकदम परफेक्ट असं घेतलेलं आहे. सर्व काही सव्वा सव्वा किलोचं आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण रवा आणि तूप भाजून घेत आहे. रवा आणि तूप एकदम परफेक्ट असं माप घेतलेलं आहे. तुम्हाला मी दाखवायचं राहिलेलं आहे तूप किती घेतलं आणि रवा किती घेतलेला आहे, पण माप एकदम परफेक्ट आहे. सव्वा सव्वा किलो इथे घेतलेला आहे. छान मस्त तूप सुटूपर्यंत आपल्याला रवा छान मस्त खरपूस भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत छान असं वरती तूप येत नाही तोपर्यंत आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे. जवळजवळ पंधरा मिनटं ते तीस मिनटं आपल्याला इथे लागू शकतं हलवायला. तर छान मस्त खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. वेलची पूड दळून घेऊया. वेलची पूड दळून घेतली, पुन्हा आपल्याला रवा छान मस्त भाजून घ्यायचा आहे. एकदम खरपूस, जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत छान असा मस्त तेल येईपर्यंत वरती तूप येईपर्यंत आपल्याला छान मस्त भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तूप छान सुटलं पाहिजे. आता इथे आपल्याला दूध ओतून घ्यायचं आहे रव्यामध्ये. तर छान असं गरम केलेलं दूध आहे, थंड पण नाही, एकदम कोमट असं मस्त दूध आहे. जेवढं आपल्याला रवा आणि तूप घेतलेलं आहे तेवढं इथे आपल्याला दुधाचा वापर करून फक्त दुधामध्ये छान असा मस्त प्रसाद बनवायचं काम चालू आहे. प्रसाद बनवता बनवता बायका आपल्यावाले नावसुद्धा घेणार आहेत. तर खूप छान असं मस्त छान नाव घेणार आहेत. तर नाव नक्की ऐका आणि प्रसादही बघा किती छान असा मस्त होतोय ते. नाव ऐकल्यानंतर नक्की मला कमेंट करा. तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय कुठून नाही नक्की मला कमेंट करा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. आणि नाव जर आवडलं तरीही तुम्ही मला कमेंट करून सांगा किंवा तुम्हाला छान असं नाव येत असेल तर तुम्ही एक कमेंटमध्ये नाव मला शेअर करा. इथे छान आता दूध वतून झालेलं आहे. साखर पूर्ण आपल्याला इथे सव्वा किलो घ्यायची आहे. सव्वा किलो आपल्याला इथे साखर पूर्ण घालून घ्यायची आहे. माप एकदम सर्व काही साहित्य आपल्याला एकसारखं घ्यायचं आहे. प्रसाद म्हटल्यानंतर सर्व सामान एकच माप पाहिजे असतं. तर इथे आपल्याला साखर छान विरघळूपर्यंत मस्त छान प्रसाद हलवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे वेलची पूड घेतलेली आहे छान मस्त दळून, ती वेलची पूड याच्यावरती प्रसादावरती घालून घ्यायची आहे. तर प्रसाद बघू शकता किती छान मस्त असं सैलसर झालेलं आहे. आता याच्यावरती वेळ आलेली आहे आपल्याला वेलची पूड घालण्याची. तर इथे आपण आता वेलची पूड थोडेसे ड्रायफ्रूट वगैरे घालून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट आहे ते तुम्ही घालून घ्यायचे आहे. काजू, बदाम, पिस्ता वगैरे जे असेल ते तुम्ही इथे घालून घ्यायचे. प्रसादाचं खूप छान वैशिष्ट्य आहे. ज्यावेळेस आपण प्रसाद बनवतो त्यावेळेस खूप छान असा मस्त सुगंध येतो. आता इथे आपण वेलची पूड पूर्णपणे घालून घेतलेली आहे.
वेलची पूड छान मस्त मिक्स करून घेऊया. तर इथे छान असा मस्त प्रसाद झालेला आहे. तर बघू शकता किती छान मस्त प्रसाद झालेला आहे. आता वेळ आलेली आहे नाव ऐकण्याची. तर चला, ज्यांना ज्यांना नाव ऐकायचं त्यांनी नाव ऐकायला.
काड्यात काढा, पाठांतर काढा, सुंदरलालांचे नाव लाख रुपये तोळा.
टाळ वाजे विना वाजे टाळ विना हो साहेबांचं नाव घेते रामकृष्ण हरी म्हणा.
राजहंस पक्षी पाळणारा हौशी, सुंदरलालांचे नाव घेते संगीताबाईच्या वास्तुशांतीच्या दिवशी.
पैठणी साडीवर शोभून दिसते ठुशी, बाळासाहेबांचं नाव घेते सत्यनारायणच्या पूजेच्या दिवशी. वाघाईच्या मंदिराला सोन्याचा कळस, बाळासाहेबांचं नाव घेते मला नाही आळस.
तर इथे छान असे मस्त नाव घेऊन झालेले आहे आणि प्रसाद पण छान असा मस्त झालेला आहे. आता प्रसाद आपल्याला एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचा आहे. नावं कुणाकुणाला आवडले, काय काय नावांमधून कळलं किंवा तुमचे नाव काय आहे तर नक्की मला कमेंट करून सांगा. तुमच्या तुम्हाला जर नाव येत असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये मला नाव लिहून पाठवा. तर अशा पद्धतीने आपला प्रसाद झालेला आहे. काढून घेऊया एका पातेल्यामध्ये छान असा. तर इथे बघू शकता आपण पूर्णपणे प्रसाद काढून घेतलेला आहे. छान असा मस्त प्रसाद झालेला आहे. त्याच्यावरती तुळशीचे पानं, थोडेसे ड्रायफ्रूट वगैरे घालून खूप छान असा मस्त आपण इथे प्रसाद सजवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा प्रसाद बनवू शकता. खूप छान आहे, खूप सोपं आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या सत्यनारायण पूजेच्या दिवशी अशा पद्धतीने प्रसाद नक्की बनवून बघा. रेसिपी जर आवडली लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा. धन्यवाद.